कल्याण डोंबिवलीत मुसळधार पाऊस झाल्यामुळे अनेक भागात पाणी साचलं असून नालेसफाईची पोलखोल झाल्याचं समोर आलंय. छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील रस्ता पाण्याखाली गेलाय. रस्त्यावर जवळपास गुडघाभर पाणी साचल्यामुळे इथून ये जा करणाऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागतोय. नवी मुंबईत पावसाला सुरुवात झाली आहे. खारघर, बेलापूर, वाशी या भागामध्ये पाऊस सुरू झालाय. नवी मुंबई महानगरपालिकेचे आपत्ती व्यवस्थापन सज्ज झाले. तीन दिवसांच्या विश्रांतीनंतर पुण्यात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. शहरातील अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू झालाय. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. गेले पाच दिवस झाले मावळमध्ये पावसाने उसंत घेतली होती. आजपासून पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात येते. शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे भात शेतीचे रोपही शेतकरी लावू शकत नाहीये. रायगड जिल्ह्यातील काही भागात पावसानं पुन्हा एकदा बरसण्यास सुरुवात केली आहे. यामुळे गरमीमुळे हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय. पावसाचं प्रमाण वाढत असल्यामुळे शेतकऱ्यांची मात्र चिंता वाढली आहे. पश्चिम विदर्भात यंदा मान्सूनपूर्व पाऊस चांगला बरसल्यामुळे शेतकऱ्यांनी मशागतीची कामं आटोपून कापूस लागवडीला सुरुवात केली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी शेतात सिंचनाची व्यवस्था असलेल्या शेतकऱ्यांनी पारंपरिक गीताच्या ठेक्यावर देवाला विनवणी करत कापसाची लागवड सुरू केली.
काळ्या वावरात बनाचे देवला मुनाऱ्या झोपी गेला, तुम्ही बयलाशी बोला बोला.
मुंबईत सदतीस हजार कोटी खर्चूनही बांधलेल्या मेट्रोला चक्क ताडपत्रीचा आधार देण्यात आलाय. बीकेसी स्टेशनला ताडपत्रीने झाकण्यात आलाय. पहिल्याच पावसात भुयारी मेट्रोची पोलखोल झाली होती, त्यामुळे बीकेसी स्टेशन ताडपत्रीने झाकण्यात आलंय.